नमस्कार सर्वांले, शांताबाईचा नमस्कार. अं, ज्यांना ज्यांना चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांना आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर रस कायले बनवला हो वहिनी? कालही बनवला रस, आजही बनवला काय? रोजच्या रोज रस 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 एवढा कायले बनवत बसले? काय होते हो पुष्पाताई, काय होते खाना आता? आता तुम्हाला रसाईसाठीच तर आणला आम्ही, मग रस खा आता. आता भावाच्या घरी आहे तर रस खा. वहिनी रस खाऊ खाऊ जुकटाला बाई माया माया घरी आंबाई आहे तर रोज रस रोज रस खा लागते. इथं बी रसच. तो तुमच्या घरचा आहे, हा आमच्या घरचा खाऊन पा.
खाय ना बाई, आता तुले रसायले आणलं ना बाई, व खाय रस खाय. कांद्याची भाजी केली तुझ्या भाऊजाईनं, खाय खाय.
हो ना, रसासंग कांद्याची भाजी चांगली लागते वहिनी. आंब्याचा रस म्हटलं की कांद्याची भाजीची आठवण येते. वहिनी मांडे बी भल्ले मस्त लागतात बरं रसासंग. माझी सासू करत असते बाई मांडे, मला नाही येत मांडे करता. तुम्हाला येते का हो वहिनी मांडे करता? नाही बाई पुष्पाताई, एवढे चांगले नाही येत बाई मले. लाईने लाईने मांडे येते मला, मोठे मोठे नाही करता येत. जुन्या बाया करत होत्या बाई मोठे मोठे, आता नाही येत बाई मलेच्या हातावरचे मोठे मोठे मांडे. मले बी नाही येत वहिनी, माई आई करे, माई आई मोठे मोठे मांडे करे वहिनी. रस केला म्हणजे माई आई मांडेच करे. हाय की नाही बाबा, आई करे की नाही मांडे रसा संग?
हो बापा, तिची गोष्टच अलग होती. काय नाही तिले, तुझ्या मायले सुगरण होती ती माय, सुगरण स्वयंपाकात. अन्नपूर्णा जशी प्रसन्न होती तिच्यावर. कोणतंही काही करायला लावा पदार्थ, त्याचा स्वादच अलग लागे. तिच्यासारखा स्वाद तर नाहीच आहे बापा आता. तिच्या भाज्या बिना मसाल्याच्या भाज्या अशा लागत, हॉटेलच्या भाज्या फेल आहेत तुमच्या. काही बी करून घ्या तिच्याकून, काही बी, शेवड्या, कुरड्या, पापड, अनारसे, करंजा सगळं ये तिले, सगळं ये.
हो ना, मामाजीचं बरोबर आहे. ते हे बी सांगतात बरं, लयदा सांगतात. मला आठवण आली की की माई आई लय हुशार होती म्हणतात. खरंच आता पाहिजे होते आत्याबाई. आत्या आता कधी असत्या तर मला मी बी किती हुशार झाली असती, मला बी सगळं शिकून दिलं असतं त्याईनं. ते म्हणतात ना वहिनी, जे सगळ्याला आवडते ते देवाला आवडते. चांगले माणसं देवाला आवडतात म्हणून देव लवकर घेऊन गेला माझ्या आईले. पण खरंच आईची जागा कोणीच नाही भरून काढू शकत वहिनी, कोणीच नाही. आम्ही बिना मायचं तिघं बहीण भाऊ कसं वाढलोय आमचं आम्हाला माहीत.
हो ना पुष्पाताई, पण मामाजीने कधी तुम्हाला आत्याबाईची आठवण नाही येऊ दिली बरं, दोघांचंही प्रेम दिलं. हो वहिनी, बाबानं कधीच आठवण नाही येऊ दिली आम्हाला आईची, पण तरी बी आई असती म्हणजे फरक लय पडते.
हो बापा, माय असली की लय फरक पडते. मायची जागा कोणी नाही घेऊ शकत. म्या लय प्रेम दिलं, पण ती तिचं अलगच असते, मायचं अलगच असते. आणि पोरापेक्षा पोरीले लय उणीव भासते माईच्या प्रेमाची.
खरंच ज्याले मायबाप आहे त्याले कदर नाही वहिनी. पोरी कशा आजकालच्या बिघडेल आहेत म्हटलं, कशा बिघडेल पोरी आहेत म्हटलं, मायबापाची कदर नाही करत. हा पण खरंच ज्याले ज्याले खरंच माय नाही आहे, बाप नाही आहे, त्याले विचारा, बिना मायबापाच्या लेकराले विचारा की काय दुःख आहे मायबाप नसल्याचं. ज्याले हाय त्याले कदर नाही आणि ज्याले नाही त्याले दुःख आहे वहिनी.
आता करून घ्या म्हटलं बाबा, नाही वास्तूची पूजा करून घ्या आता.
हो घ्या ना, अटपून घ्या. आपल्या आपल्या लोक घ्या अटपून. अं, सुनबाई लाईन सुनबाईला आणायला लागेल ना. का रे सागर, अं, फोन कर ना तिले, फोन कर, तिच्या आईबाबाला फोन कर, तिले सांग आपल्या घरी वास्तुकले. आणि तिले फोन कर, ये म्हणा आता, ये म्हणा. हा, दोन चार दिवस पहिले ये म्हणा, तयारी करेल. अं, बरं बरं लावून देतो मी फोन तिले, तसा लावून देतो. अं, तर हो तिच्या आईबाबाली बी लावून देतो.
अजून तर कशातच काही नाही आहे. फोन लावून द्या पण तुम्ही दिले. आणि पैशाचं कसं अं, का हो पिंकीचे बाबा, पैशाचं कसं, पैसे अं, लागतील, बरेच लागतील पैसे वास्तू करायला. अं, जसं महाराजजी घेईन काही दक्षिणा द्या लागीन आणि काही आता गाव जेवण द्यायचं म्हटल्यानंतर बराच खर्च येईन.
येऊ द्या ना वहिनी, आला तर खर्च येऊ द्या, येऊ द्या. हा ते वरचा खर्च सगळा मी पाहून घेईन, मी पाहून घेईन वरचा खर्च, पंकजचा, मंडप डेकोरेशनचा सगळं. आणि बामणाची दक्षिणा मुरली भाऊ तू देऊन देजो रे. मग तर झालं की नाही, दोघं मिळून होऊन जाते ना मग.
अं, नाही राहू द्या ना, तुम्ही काय लय करता, अं, राहू द्या. अजून मग ते श्वेता आली की अजून तुम्हाला हिशोब विचारीन.
ते कोण ते कोण मला हिशोब विचारणारी? तिचा काय मारलं बांधे लावू का मी? ते मला काय का माई? नाही नाही, मी माया मनाचा वहिनी, ते कोण मला विचार हिशोब विचारणारी? मा- माई मर्जी, माया घर आहे, माया भाऊ आहे, मी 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 पैसे देईन नाही देईन, माया मले मी माया पाहून घेईन. ते कोण मला बोलणारी? ती तिच्या म्हटलं मी ऐकत नसतो वहिनी.
हा राहू दे राहू दे, माहित आहे ती बायको किती तू ताब्यात ठेवत तर माहित आहे, सगळं माहित आहे मला. ती आली की लेड्या वाढतीच्या पुढे चालला मोठा.
काही बोलतं काय वा, काही बोलतं काय? अं, कायले मी हिच्या पुढे लेंड्या पाडू? आई नको बोलू, भीती म्हटलं माझी बायको मले ताब्यात आहे म्हटलं माया. तुला काय वाटून राहिलं? मी काय भेतो काय दिले?
मला आम्हाला काय पागल समजतं की काय? भेटे तर मग एवढे दिवस झाले माझ्या घरी आहे, तिकडे तर देऊन राहिली भाऊ जाईल, कोण नाही बोलावून राहिला तिले? हा कोण नाही बोलावून राहिले? तिले बी नंदा आहे, तशी तशी ती कोणाची तरी नंद आहे, तिले बी नंदा आहे. ती किती करते रे नंदाईचं, भाऊजाईकडून एवढी अपेक्षा करते ती बायको, तर ती किती नंदाईला विचारते रे. घेऊन ये साखर तिले, नशीन येत तर तिले घ्यायला जाय, घेऊन ये तिले. बस झालं म्हणणार आहे ना आता. हा ते बबिता एकटी काय काय करीन रे, तर हातभार लागेन त्या बायकोचा.
तशी बी काय करू लागते हो? इंदुबाई ते आली की काय करू लागते, आई तर खाते फक्त.
अं, जाऊ दे, पण घरची लक्ष्मी घरी पाहिजे. तिला घेऊन ये सागर, सागर तिला घेऊन ये सुनबाईले. पाहतो बाबा, उद्या फोन करून पाहतो मी तिले. आली तर ठीक आहे, नाही तर मग घ्यायला चालला तो तिले. कशी कशी येत नाही, नाही आली तर परमनंट आहे मायच्या घरी ठेवतो मी तिले.
जाऊ दे जाऊ दे, अं, काही इकडं भांडण गिंडण नका करू. चांगले दिवस आहे आपल्या घरी आता, भांडण नका करू. अं, पिंकीचे बाबा मला काही पाच एक हजार रुपये देऊन द्या ना, मग ते वासुदेवताची प्रतिमा, काही साड्या कपडे लागते ते बामणाले द्यायला येईन, काही काही आपल्या मले बी समजा साडी नाही आता आणि चांगली घालेले काही साडी असं घेतो म्हटलं, काही पाच एक हजार रुपये द्या ना मग.
पाच हजार रुपये? पाच हजार रुपये मागून राहिली तू बबिता?
पाच हजारच मागितले हो तुम्हाला, पन्नास हजार नाही मागितले. अं, देसान द्या म्हटलं. म्हटलं जाऊन येतो मग मी शांताबाई संग जाऊन येतो आणि मार्केटातून त- खरेदी करून येतो. आता अं, इंदुबाई सारिकाताई आहेत दोघी जणी घरी, तर जाऊन येतो म्हटलं.
अं, हो गड्या मुरली, देऊन दे सुनबाईले पाच हजार रुपये देऊन दे. कामाकामाचं सामान घेऊन येईन ती, म्हणजे लवकर लवकर वास्तूची पूजा निपटून टाकू आपण. बरं बरं ठीक आहे ना. शांताबाईला संग नेजो, एकटी नको जाऊ. तुला काही भाव ही करता येत नाही, शांताबाई असल्या म्हणजे बरोबर भाव करतात.
हो हो, मी कधीतरी एकटी गेली का आज लोक शांताबाई शिवाय शांताबाई सोडून गेली का मी? एकटी जातच नाही बापा मी, शांताबाईला संग घेऊनच जातो.
अं, सुनबाई सुनबाई फोन कर, तुझ्या आईले फोन कर, आईले भावाले बोलावून दे, आई बोली भावाले बाबा रे भाऊ जरी इकडेच आहे तुई, अं, तर त्या तिघाले फोन करून दे.
अ, हो हो मामाजी, लावून देतो मी फोन लावून देतो हो.
या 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 रंजनाबाई या या. झाली काय झोप झाली तुमची? अ, हो झाली झोप झाली माई. काय चालू आहे बाबा प्लॅनिंग काय चालू आहे? मिटिंगच भरली इथं तर. काय कायची मिटिंग आहे?
अहो वहिनी, वास्तुक पूजेची तयारी चालू आहे आमची. वास्तू काय ता दोन दिवसानं वास्तू काय, तर आईले फोन करतो म्हटलं आणि लगे अ, मनोहरले फोन करतो आणि बाबाले बी तिघाईले बोलावून घेतो. तुम्ही ते इथे कसं आहे, तिघाईले बोलावून घेतो.
असं असं वास्तू काय काय असं? हो हो, तुमच्या आईले काय? हो बोला ना. हो त्याला तर लय हरी काय बाबा पोरीच्या घराचा लय मोठेपणा आहे तुमचा म्हटलं ननदबाई, लय मोठेपणा आहे म्हटलं त्याले. हो अं, पोरीचं घर बांधलं म्हणतात माया मोठं धाट. हो बोलावून घ्या बोलावून घ्या. हो लावा पहिले फोन लावा.
हो असतेच मोठेपणा पोरीचा असतेच ना, बरोबर आहे, असतेच. बोलावून घे बबिता, ती आईले बोलावून घे.
माय बाई मला फोन लावून द्या लागीन बापा माया नवऱ्याली, नाही तर माया नवरा भैताळ्या वानाचा आणि लय मोठं गिफ्ट आहे वास्तूकसाठी बहिणीले. मला लावून द्या लागीन फोन पहिलेच की असं म्हणा लागीन की बबिताबाई म्हणतात मला साडीच आणा, हो असं सांगा लागीन, नाही तर आणि तर भैताळ्या वानाचा करीन खर्च लय मोठा. आणि माझी सासू तर माहीत आहे अंदरून अलग पैसे देते वरून अलग देते पोरीले. हो पोराले ती दिन फुस लावून, बाबू माझ्या पोरीच्या घरी फिरी जाण, माझ्या पोरीच्या घरी मोबाईल आण असं म्हणीन. हं, लय मोठा खर्च करायला लागीन. हो मला पहिले प्लॅनिंग करायला लागीन.
हो बापा, मग वास्तू यायचा न बरबाद होऊ आम्ही. काय खरं आहे?
काय झालं बा वहिनी, एकट्या एकट्या काय बडबड करून राहिला तिकडे तोंड करून?
आ माय मनातलं वैयक्तिक काय हो माया? अं, नाही हो, काय बडबड करू, हा विचार करून राहिली. अं, असाच घरचा. हो आता लई जरी इकडे आहो की नाही मी, आता गेली असती पण आता वास्तू काय माय बाई, आता जाऊन का डबल येऊ, आता राहतो दोन दिवस अजून. नाही हो, आता एवढे दिवस राहिले आणि तुम्ही वास्तुकले जाता जाता का आता? आता राहा, वास्तुक झाल्यावर मग जाता. हो तेच ना, आता वास्तुक झाल्यावरच जाईन म्हटलं. आता काय दोन दिवसासाठी जाऊ म्हटलं. ओ डबल डबल तेच काम करू का म्हटलं यायचे. आता तेच येतील ना माझ्या घरचे लोक इकडे.
मले माहित आहे तू काय विचार करून राहिली तर. तुला फक्त एकच भेव आहे की माया भावानं माया माया बापानं मले काही मोठी वस्तू नाही दिली पाहिजे वस्तूले, नाहीतर तू येते पावर येणार आहे ना ते एवढी मोठी वस्तू दिली कधी मला तर. तूच भेव आहे फक्त तुले. तू विचार तू मनात करून राहिली, हिने कधी मोठी वस्तू दिली तर कसं करा. तू तर इकडे आहेस, तू तिकडे असती म्हणजे तुझ्या कांडी खोसली असती त्याच्यात, दी दिली नसती मले. आता तू इकडे असल्याच्या ना ते काही चालून नाही राहिलं, म्हणून तुला काही इथं गमून नाही राहिलं. मला सर समजते. मी काय आजची ओळखतो काय तुले?
आ काय म्हटलं ननदबाई?
काही नाही हो वहिनी, मी कायला काही म्हणू, मी काहीच नाही बोलली.
आता माय माया मनातलं वैयक्तिक आहे वही, असं काहून वाटलं मला की हे काहीतरी मला बोलून राहिली. माय बाई लयच हुशार आहे माय बाबी, मनातलं वैयक्तिक बापा माया. जाऊ दे तिकडे एकट्यात दोन विचार करायला पुरते. माया नवऱ्याला फोनच लावून देतो, ते म्हणतो काही आणू नको, आणशी नाही ते बाबा काही मोठं करशील आम्हाला कंगाल.